लाडकी बहीण योजनेमुळे कर्जाचा डोंगर आहे. अ, अनेक योजनांमध्ये काटकसर करावी असं मुख्य सचिवांनी पत्र काढलेलं आहे राज्यात.
काय आहे, खूप गोष्टी आहेत की ज्या सगळ्या गुंडाळल्या जात आहेत. स्कॉलरशिप अर्ध्यावर आणली आहे, ओबीसीची स्कॉलरशिप मिळत नाही आहे, ती बंदच करण्याचा घाट चालला गेला आहे. आम्ही शंभर टक्के स्कॉलरशिपची गोष्ट करतो, पन्नास टक्क्यामधून त्यातूनही काही शंभर दोनशे कोर्सेसला आता वगळल्याची आमच्याकडे माहिती आहे. म्हणजे ओबीसीची मतं घेतली, ओबीसीच्या तरुणांना तोंडाला पानं पुसण्याचं काम झालं. अनेक मध्ये योजनांना कट लावला आहे, पैसेच नाही. तुम्ही तुम्हाला सांगतो की ज्या घरकुल योजना आहेत, आपण भटक्या जमातीसाठी यशवंतराव चव्हाण घरकुल योजना आणली, घरांचे मोठ्या प्रमाणात घरं वाटली, त्यांना छत खोलून ठेवली, फाउंडेशनपर्यंत काम झाला, पहिला हप्ता मिळाला. मागच्या सहा महिन्यापासून एक रुपयाही त्या घरकुलवाल्यांना, गरीब माणसाला मिळत नाही. ही स्थिती राज्याची आहे. नळ योजना पूर्ण खाड्यापेड्यातील बंद पडल्या आहेत, पैसेच नाहीत. काय म्हणजे राज्याला लाडकी बहीणला दिलं त्याबद्दल आमचा वाद नाही, पण तुम्ही रिसोर्सेस मजबूत करून द्यायला हवं होतं. इतर योजनांना कात्री लावून सर्वसामान्य सामाजिक न्याय असेल, आदिवासी विभाग असेल, बहुजन कल्याण विभाग असेल, या सगळ्या विभागांना आणि सोशल ज्या काही योजना होत्या त्या सगळ्या योजना बंद करून तुम्ही काय साध्य करू इच्छिता? किती लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त कराल? आता गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेचे दोन वर्षापासून पैसे मिळत नाहीत. नावाला योजना बंद करा ना, तुम्ही देऊ शकत नाही तर. पण उगीच योजना कागदावर ठेवून उपयोग काय? जर तुमची ताकद नाही सरकारची, मग योजनांचा पेटारा उघडून बसायची गरज नाही. आत्ता तरी मला वाटतं की पुढचे वर्ष दोन वर्ष या राज्याची आर्थिक स्थिती सुधारेल अशी स्थिती नाही.
भाऊ, उद्या मालेगावमध्ये हिंदू संमेलन होतं.
याला जोडून एक प्रश्न.
त्या हिंदू संमेलनासाठी साध्वी प्रज्ञा सिंगला न्यायालयानं परवानगी दिलेली आहे आणि उद्या तिला तिथे हिंदू वीर पुरस्कारानं सन्मानित देखील केलं जाणार आहे.
काय करू देत आता, त्याबद्दल न बोललेलंच बरं. न्यायालयांची भूमिका जर एखाद्या न्यायाधीशांच्या घरात मोठ्या जर नोटा जळलेल्या आहेत की चांगल्या होत्या, आता काय राहिलं आहे देशात? विश्वास ठेवावा कुणावर? आम्हाला इमर्जन्सी म्हणून हिणवत होते, इमर्जन्सीच्या पलीकडची स्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे. कुठला राहिलाय व्यक्ती स्वातंत्र्य? कुठला राहिलाय? चार स्तंभ जे आहेत त्या चार स्तंभाची काय स्थिती आहे? तुमचा पत्रकारिता, मीडिया काय आहे? कोण लिहित आहे सरकारच्या विरुद्ध? कुठला डिसिजन कोर्टामधून कुणाच्या बाजूने होईल? काय आता भरोसा राहिला नाही. संपूर्ण न्यायव्यवस्थेवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. न्यायव्यवस्था सुद्धा आता मला वाटतं की सरकारच्या इशाऱ्यावर चालताय अशा प्रकारचा समज सर्वसामान्य जनतेचा होत चाललाय. हे अत्यंत वाईट आहे, अत्यंत दुर्दैवी आहे. त्यामुळं भविष्यात इलेक्शन कमिशन असेल ती व्यवस्था पूर्णतः पुरी म्हणजे बायस झालेली आहे, न्यायव्यवस्थेवर विश्वास उडत चाललेला आहे. उद्या तुमच्या मीडियाचं जे काही चाललेलं आहे त्याच्यातून फार अडचणी निर्माण होत आहेत. आता म्हणजे विरोधक संपवायचा आणि निवडणुका घ्यायच्या हे जे लोकशाही दाखवायची हे केवळ ड्रामा आहे. परंतु आज तरी मला असं वाटतं हे जे तुम्ही जे सांगताय हे त्यांना पुरस्कारासाठी जर कोर्ट मान्यता देत असेल तर मला वाटतं देश कायद्याने चालत नाही, देशामध्ये कायदा नाही, देशामध्ये संविधान नाही, देशामध्ये लोकशाही नाही आणि देश हा न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवायचं की नाही यावर विचार करेल अशी परिस्थिती आहे.
नितेश राणे प्रकरणावर एक एक
भाऊ, उदय उदयनराजे उदयनराजे यांनी सरकारवर सडकून टीका केलेली आहे. जे महापुरुषांचा अपमान करतात त्यांच्या विरोधात कठोर कारवाई कायदे करण्याची मागणी केली असताना ते केलं जात नाहीये. सरकारचं बेगडी प्रेम आहे का, असा सवाल उदयनराजेंनी विचारलाय.
उदयनराजे कधी कधी खरं बोलतात, तिथे राहून खरं बोलतात. उदयनराजे त्यांच्या डोक्यात एकदा राग आला की तो कशा पद्धतीनं काढतील, खरं बोलतात. काय आहे, कोण फिरताय? जर महापुरुषांचा अवमान करण्याची यादी काढली कोश्यारीपासून तर राज्यामध्ये किती लोकांवर कारवाई झाली, कुणावर कारवाई झाली? आणि म्हणून महापुरुषाचा अवमान करणाऱ्यांना सरकार पाठीशीच घालते आहे असं चित्र Maharashtra त आहे. त्यामुळे उदयनराजे बोलले ते खरं बोलले.
सर, एक प्रश्न असा आहे, नितेश राणे प्रकरणावरून भाजपमध्ये दोन गट निर्माण झाले आहेत. गडकरींचे समर्थक प्यारे खान, राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष, हे नितेश राणे यांची तक्रार घेऊन पंतप्रधान मोदींशी उद्या भेटणार आहे. त्यामुळे नितेश राणे ज्या पद्धतीनं मुस्लिम समाजाला टार्गेट करताय आणि भाजपमधले जे मुस्लिम नेते आहेत, जमाल सिद्दीकी असतील, प्यारे खान असतील, त्यांनी वेगळी भूमिका घेतली आहे. त्यामुळे हे काय वाटतंय तुम्हाला यावर?
नाही, काय पक्षाची भूमिका काय आहे यावर सगळं आहे. नितेश राणे बोलतात ते कोणाच्या बोलण्यावरून, कोणाच्या इशाऱ्यावरून बोलतात, कोणाच्या आशीर्वादानं बोलताय? एक व्यक्ती स्पष्टपणे बोलतो तो सरकारचा आशीर्वाद असल्याशिवाय ही भूमिका घेऊ शकत नाही. त्यामुळे प्यारेखानच्या भूमिकेला फार काही महत्व आहे असं मी मानत नाही.
भाऊ, काल.
Zee चोवीस तास.